आमच्या देखत नीट राहा.
बोलणार
हो, मारलं ना त्यांच्या देखत मारलं.
आय,
हो का, हो का?
ढकलून देणार का मी?
आय, दादाच्या आधी मला हाना, दादाला हाणायच्या आधी.
हा, पडलो असतो का?
नाही, आधी त्यांना आणणार.
नाही नाही, हाण नका.
हो का? म्हणजे तुम्ही मला मारायला लावा लागलाय का माझ्याकडे?
नाही बरं, नाही हाण नका बरं का तुम्ही सांगा.
नाही नाही, तुम्ही म्हणताय म्हटलं घरी जाऊन आणणार हा?
पकडून ठेवाय तिला राव.
घरी नाही, घरी तिकडे हाणायचा येईल तिथं मग मी.
काय का?
हा.
हा,
नाही, जेवाय मिळायचं नाही का आता?
काय का?
हा, खायचंय का नाही? जेवायचंय का तुम्हाला?
जेवायचं ना?
जेवायचंय का मग का बसायचं?
हा मग.
असं मस्त पटांगण
तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर आता आम्ही आलोय निलेश दादांच्या घरी, म्हणजे Gavthi Punam त्यांच्या घरी आलोय. तर इकडे बघा औदुंबर भाऊ पण आहेत. हो भाऊ,
दिलंच पण नका, दिलंच पण नका पोस्टिंगला.
काय नाही बाबा,
औदुंबर भाऊ,
निवांत आहे आम्ही आपलं.
हो ड्युटी इकडे आहे, ड्युटी इकडे आहे आज.
तर मित्रांनो अशा हा कुठली कशाची काय काय तिकडे बायको फोटो काढाय गेली आहे आणि इकडे लेकरू सांभाळायला दिलंय.
पुरेल सांभाळायची. आपली कसली हवा आहे बघितलं का?
हा
इकडे आपली बायको असं पुरीला घेते आणि इकडे मी असं व्हिडिओ काढत हिंडतोय.
हा
असं पाहिजे हो माझ्यासारखं.
कसं पाहिजे,
कसं आहे, एकटा हिंडतोय कुठं पण मी.
ओ दारा घ्या लवकर.
काय 5 मिनिटं व्हिडिओ काढत नाही.
कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय?
नाही
पोरगी घ्यायला ठेवली बाई इथं.
बघा की पोरगी घ्यायला नुसतं ठेवलंय.
आ? तुमची तुम्ही घ्यायची पोरगी.
असं अहो मी पुरगी घेताना दिसत नाही काय?
मी घ्यायची का हो?
हा, माझ्या पोरगी घ्यायला लावायची नाही.
हा, काय का,
गड्यासारखं गड्यानं काम करायचं असतं.
काय का,
बायाच्या बायनंच काम करावं ते.
काय रे देवा,
काय का?
हा.
सगळीकडनं मलाच बोलायला लागले.
हा, माझ्या दादाला पोरगी घ्यायला लावायचं नाही. मी लय काम आहे आता दाखली.
हा, काय का?
तुमच्या पाशीच देते मग, थांबा. गेले.
आता वरच की.
ते पोरगी घेते, तुम्ही भाकरी करा.
मग असू द्या, मी पोरगी घेते.
हा करा. आता वरडून दाखव की,
नाही, असू द्या, मी पोरगी घेते, मला भाकरी येत नाही.
आता आवाज वाढवून दाखव की. घरी असल्यावर लय आवाज वाढू द्या.
असू दे, असू दे, एकट्यात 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 मला हे केलंय मी.
आता माझ्या बहिणी ती ओरड दाखव आता हे करून.
चला तुम्ही घरी, तुम्हाला दाखवते काय असतंय.
हवा लागते.
माझ्या बहिणीसमोर मन म्हणत असत नाही नाही म्हण की चल बघू.
नाही, आता तुम्हाला एकट्यात बोलणार मी. ए
हो हो का ताई, हो बघा की
आमच्या देखत डोळे वाटरतात. घरी काय करत असतात? चटणी करून खात असतात.
मग काय तर लावलंय हाल करतात माझे बरं का.
हा मग
तसलं बोलायचं आमच्या देखत. नीट राहा.
बोलणार
हो मारलं ना त्यांच्या देखत मारलं.
आय,
हो का, हो का?
ढकलून देणार का मी?
आय, दादाच्या आधी मला हाना, दादाला हाणायच्या आधी.
हा पडलो असतो का?
नाही, आधी त्यांना आणणार.
नाही नाही, हाण नका.
हो का? म्हणजे तुम्ही मला मारायला लावा लागलाय का माझ्याकडे?
नाही बरं, नाही हाण नका बरं का तुम्ही सांगा.
नाही नाही, तुम्ही म्हणताय म्हटलं घरी जाऊन आणणार हा?
पकडून ठेवाय तिला राव.
घरी नाही, घरी तिकडे हाणायचा येईल तिथं मग मी.
काय का?
हा.
हा,
नाही, जेवाय मिळायचं नाही का आता?
काय का?
हा, खायचंय का नाही? जेवायचंय का तुम्हाला?
जेवायचं ना?
जेवायचंय का मग का बसायचं?
हा मग माझं ऐकायचं.
असं कसं गावात ना?
ऐ, नाही ऐकणार, ढकलून देईन तुम्हाला खाली.
दुसरी बायको करून जेवायचं असेल तर
चला.
अगं पुन्हा सारखी आणा चटई.
लय बोलतोय.
हे जावं रे तू.
आता कुठं,
निलेश भाऊ काय म्हणून तुझं
आता कुठं?
आईच्या गावात.
मग नका जाऊ, इथंच बसा, नंतर जावा.
मग मग का तुमच्या गावात थांबू का आम्ही?
हा, इथं थांबा, इथं.
आम्हाला काय सासरवासीन करायला लागला का तुम्ही?
हा
हा हा,
नवरा तुला गरीब भेटलाय म्हणून तू असं करायला लागली ग.
लय गरीब नवरा
लय बिन भावाला त्रास देऊ नये.
हा
देणार.
काय देणार
लय गरीब नाही नवरा, मलाच त्रास देते.
तुम्हाला? तुम्हाला माहित आहे का? मला माहित आहे.
मला माहिती, मी राहते की.
माझ्या संग आयुष्य काढलं या.
आता बोलणंच बंद झालं, बोलतीच बंद झाली तुझी.
मग तुम्ही लय करायला लागले इथं आल्यापासून.
तुम्ही चुकीच्या माणसासोबत लग्न केलं.
दादा
बघा की, तुम्हीच लावून दिले,
मी आयुष्य त्या संपूर्ण घालवलं, काय उपयोगाचं आहे मग हे असलं?
काय ते सांगा बोला ते मग.
तुम्हीच लावून दिले अशा माणसासोबत लग्न मला.
चला आपल्या आपण जाऊ माघारी.
चला, बॅग घेऊ का?
नाही राहायचं आपल्याला याच्यापाशी. नगर राहू द्या त्याला घ्या काय.
ए, माझे कपडे त्यात नको तुझी
माझी पण आहेत की.
बॅगला जर हात लावला
ती
लावणार.
का लावणार?
लावला.
नीट सांगते बरं का,
आता काय पाय लावल ते.
हा, बॅगच घेऊन बसणार.
मयान सांगू, मयान सांगतोय बरं का, मयान सांगतोय या बॅग सहित उचलून तुमच्या त्या बाडी पलीकडे जाचाल.
बॅगच घेऊन बसले. मग घ्या काय ते बॅग घेऊन बसले की.
काय का?
अजून थोडं पुढं टाका म्हणजे मी घरीच जाईन.
आता आम्ही दोघं आहे.
चल गाडी बसू.
हा, तुमची बायको आली म्हणजे
चल गाडीवर जाऊ.
कुठं जायचंय?
आपलं काय खरं नाही बरं का.
माझ्या बायकोला मी हँडल करतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
काय म्हणला येईल तेव्हा? काय म्हणतात तुम्हाला? माझ्या बायकोला मी हँडल करतो म्हणते ती.
हँडल कराय काय गाडी
काय झालं?
राहिली नाही काय.
नाही, तिला ऐकू येत नाही हो.
ऐकू येत नाही होय. त्यांनी म्हणले हँडल करायला मी गाडी आहे का?
ती गाडी जाय पर आपण तुम्हाला काय करायचं ना, मी आहे की.
हा, बेत नाही तुम्ही तुमच्या बायकोला?
हे अजिबात नाही.
मी पण माझ्या बायकोला बेत नाही. बघायचंय का? मारवा चापट एक, बघायचंय का?
मी मारू का दांडक्यानं?
अय, मी आहे शेजारी,
होय.
मग
हिसाबात बोलायचं.
तुम्ही आहे म्हणून तर दांडक्या मारा होती आता.
अ पूनम ताई, तुम्ही पण यावं मारू लागायला.
नाही नाही, अहो तेवढी इज्जत आहे नवऱ्याला माझ्या.
हा, कळलं का?
काय कळलं का?
इज्जत आहे द्यायच्या नवऱ्याला. मला पण म्हणजे मला इज्जत आहे काय? हो, मला इज्जत आहे काय म्हणजे?
दांडक्याला तुम्ही मार खाता म्हणजे काय इज्जत राहिली
नाही हो, नाही खाल्ला मार कधी.
नाही.
ती हा, नुसतं तोंड
आमच्या नवऱ्याला मी माझ्या इज्जत देते बाबा.
म्हणजे मग घरात गपचिप नाडक्यानं मारता दिसते.
काय नाही नाही, गरम करते फक्त.
काय खरं नाही तुमचं राव.
आईच्या गावात लागा तो माणसात काढायला लागलाय माझी लागा.
हे राव, तुम्ही घरात गपचिप मार खाता, आईला चार चौकात मार खायचा असते हो.
सांगाय राव,
तुम्हाला तुम्ही का माझ्यासोबत भांडताय? तुम्ही माझ्यासोबत भांडताय म्हणलं असं झालं पाहिजे.
तुझ्यामुळे माझी भन बदलली बघ.
गप्पा राव, तुम्ही आता माझ्याकडनं बोलत होता, तुम्ही माझ्याकडनं बोलत होता, आता तिच्याकडे झाला काय?
तुला हाणाय पाहिजे आता धरून. काठी कुठे काठी?
पार्टी चेंज केली बघितलं?
दांडकं दांडकं घ्या ती दांडकं.
हो, नको नको. आय खानाला गेलो राव, आयुष्यात पाय पाडले. अर
एका पायपतच तुमचा करीन.
मला लागू द्या मोबाईलला काय तर होईल.
मला सांगायचं काय त्रास दिला का बघतोच.
हा, फोन करते, फोन
हा
हाक मारी राहत नाही काय?
तेवढा उठा.
त्रास दिला का तुम्हाला? मला फक्त सांगा तुम्ही.
हा सांगतो, घ्या दुसरी पाईप तुम्ही, घ्या दुसरी पाईप.
आई एका मोठीची सुद्धा नाही करी. आज तर जाईल पडेल.
बघा जरा तिकडं, बघा जरा तिकडं.
बघायचं का?
तुमचा आणि माझा संबंध आहे का? तुमचा माझा संबंध आहे का?
हा,
लय नखऱ्यात,
हातात हाताच्या आत करा ना.
मी अगदी बरं टाक फिरवून,
लय नखऱ्यात बोलायचं नाही,
तुम्हाला बोलले का?
टाक फिरवून.
लय नखऱ्यात बोलायचं नाही.
ए, दाढी कशाला आहे? धार आहे का नाही दाढीला?
माझ्या लय धार आहे, पण जिथे तिथे दाखवायची नसती हो.
हा मग
अगं तुझा भाव नुसताच मोकळं.
डुप्लिकेट माल आहे ती.
ए जा रे विनुबाई, जा रे तू.
माझं नाही.
ए,
आपली नाही.
कोण आहे तुमची?
आपल्याच बाजूला नाही म्हणलं, गाडीवाला आपल्या बाजूला आहे.
कोण आहे तुमची?
आपल्याच बाजूला आहे.
हा.
मी पण आहे तुमच्या बाजूनं.
काय?
मी पण बाजूला आहे तुमच्या.
हा, आपल्याच बाजूला आहे.
आम्ही पण तुमच्या बाजूने आहे हो.
हा?
मी तुमच्या बाजूने.
हा, लय पलटी मारली का इथंच बडवायला लावील.
ए बाबा.
मी तुमच्या बाजूने आहे राव.
कुकरमध्ये शिजू घातला असेल.
आता बडवा फुल बडवा की.
बडवू काय?
अहो तुमच्या बाजूने.
बडवू काय?
बडवा बडवा फुल बडवा.
आज उद्या घरी गेल्यावर बडवते.
या असल्या दोन तासल्या माणसाकडे आपण बोलत नाही.
घरी गेलं.
असं
अहो मी तुमच्याकडे म्हणतोय तर.
कसं आहे, कळलं का तुझा भाव?
काय भाव बी तसलं, नवरा बी तसलं, भावजा बी तसल्या, काय कुणाची बाजू घ्यायची नाही.
काय का?
आता सारखं मोबाईल मध्ये टुकू टुकू करतील बघा.
तर चला मित्रांनो, झाला आता आमचा व्हिडिओ. जाऊ का आता आम्ही?
जावा, कडाकडा निघा.
व्हिडिओ पुरतं नसता नाही, बनीला नेट चुकला बने सुकाळ एका दांडक्यातच नेट करीन.
हो का हो असं बोलता राव? तुमच्या दारात आलाय म्हणजे असं बोलता काय?
नेट सांभाळायची माझी भन.
हा सांगू दे काय?
बघा का.
सांगू दे काय? सांगू दे का? सांगा फक्त.
सांगा हो, एका बायची जरा
काय सांगा?
नाही पूनम ताईला सांगू दे म्हणलं त्यांचं नाव.
परवा दिवशी गेलो होतो पुण्याला.
सांग.
माझ्या संग कशाला इथे येत इथं?
कसं गप्पा राव.
त्या काय त्या बिचारीला भेटायला येते.
कंपनी जाहिरात करायला गेलतो, गैरसमज करू नका.
<laughs>